धाकटी सून डोळ्यात पाणी आणणारी हृदयस्पर्शी मराठी कौटुंबिक कथा. गावाकडून सासरी आलेल्या एका साध्या सुनेने कसं संपूर्ण घर जिंकून घेतलं आणि एक विसरलेलं नातं आई सून पुन्हा जिवंत केलं. पहा एक नाजूक, प्रेमळ आणि अंतःकरणाला भिडणारी कथा. चला तर मग करूया कथेला सुरुवात. सासरी आलेली ती धाकटी सून, नाव तिचं स्वाती. गावाकडची साधी भोळी, बोलण्यात गोडवा आणि स्वभावात मोकळेपणा. मोठ्या घरात आलेली. नवऱ्याचा म्हणजे समीरचा प्रेमळ स्वभाव तिच्यासाठी एक आश्वासक आधार ठरला. पण घरातली खरी परीक्षा अजून बाकी होती. या कुटुंबात एक सून आधीच होती, मोठी सून अर्चना. शहरातली, थोडीशी रुबाबात वागणारी, शिक्षणात हुशार, पण मनाने थोडीशी उंचावरून बघणारी. तिच्यासाठी स्वाती म्हणजे अजून एक जबाबदारी. घरात सासूबाई सौ शीलाताई, एकेकाळच्या शिस्तप्रिय बाई, पण वयामुळे आता मनाला थोडा थकवा जाणवत होता. त्यांना वाटे की नवीन सूनही आपली सेवा करेल, आपल्याला समजून घेईल. पण मनात भीती होती, आजकालच्या मुली कुठे ऐकतात. स्वाती आली तेव्हा पहिल्याच दिवशी सकाळी लवकर उठून ती किचनमध्ये गेली. चहा तयार, पोहे तयार आणि सासूबाईंना गरम पाण्याचं भांडं पुढ्यात ठेवलं. शीलाताईंना आश्चर्य वाटलं. काही बोलल्या नाहीत, पण मनात कुठेतरी एक छोटा दिवा लागला. पुढच्या काही दिवसात स्वातीने सगळ्यांची मने जिंकून घेतली. ती अर्चनाच्या मुलांशी खेळायची, त्यांच्या गृहपाठात मदत करायची आणि सासूबाईंचं औषध वेळेवर द्यायची. पण मोठी सून अर्चना, तिला ही गोष्ट खुपत होती. एकदा तिने आई सासूसमोर तक्रार केली, आई, आता सगळं स्वातीवर टाकून मी मोकळी झाले असं वाटतंय का तुम्हाला? शीलाताईंनी हळूच तिच्या हातावर हात ठेवत सांगितलं, अर्चू, तू आमचं खूप काही सांभाळलं आहेस गेली अनेक वर्ष. आता थोडा वेळ दुसऱ्यालाही देऊ दे. माणुसकी म्हणजे वाटून घेतलेली जबाबदारी असते. अर्चनाला समजायला थोडा वेळ लागला, पण एक प्रसंगानं तिचं हृदय बदललं. एक दिवस सासूबाई अचानक बेशुद्ध पडल्या. अर्चना आणि समीर दोघंही ऑफिसमध्ये. घरात फक्त स्वाती आणि तिची लहान मुलगी. स्वातीने एक क्षणही न दवडता सासूबाईंना आधार दिला. शेजारच्या डॉक्टरला बोलावलं आणि शुश्रूषा करत करत रात्रभर त्यांच्याजवळ बसून राहिली. त्यांच्या हातात हात धरून ती हलक्या आवाजात म्हणाली, आई, काही होऊ देणार नाही तुम्हाला. आता तुम्ही माझी जबाबदारी आहात. सकाळी डॉक्टर म्हणाले, जर वेळेत लक्ष दिलं नसतं तर मोठं काही होऊ शकत होतं. ही मुलगी देवासारखी आहे.
शीलाताईंना डोळ्यातून अश्रू आले आणि फक्त त्यांना नाही, तर अर्चनाच्या मनातली कटुता सुद्धा वितळली. काही दिवसांनी संपूर्ण घरात गोडवा पसरला. अर्चना आणि स्वाती आता दोघी बहिणींप्रमाणे राहायला लागल्या. स्वातीची मायाळू वृत्ती, तिचं प्रेम, तिची सेवा आणि माणूस म्हणून असलेली संवेदनशीलता सगळ्यांच्या हृदयात घर करून गेली. शीलाताई रात्री झोपताना देवापुढे हात जोडून म्हणायच्या, हे देवा, जसं लेकरू धाकटं असतं पण सर्वात जवळचं, तसं माझं हे लेकरू स्वाती माझं खरं सुख आहे. स्वाती एक दिवस सासूबाईंना केस विंचरत असते तेव्हा शीलाताई हलकेच म्हणतात, माझ्या सासूबाईंना मी कधी प्रेमाने केस विंचरले नाहीत, पण तू मला आईची माया दिलीस बाळा. स्वाती डोळे पुसत म्हणते, आई, तुमचं प्रेमच माझं माहेर झालं इथे. ही कथा ही फक्त एका धाकट्या सुनेची नाही, तर माणुसकी, सहवास आणि प्रेमाच्या अशा नात्यांची आहे जी रक्ताच्या नात्यांनाही मागे टाकतात.